आज आपण उन्हामध्ये न वाळवता अगदी सोप्या पद्धतीने चटपटीत अशी आवळा कॅन्डी कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही आवळा कॅन्डी बनवायला जेवढी सोपी आहे तेवढी झटपट तयार होते आणि महत्त्वाचं म्हणजे वर्षभर तरी आरामात टिकते. दिसायला जेवढी भारी दिसते तेवढीच खायला चटपटीत लागते. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले चटपटीत अशी आवळ्याची कॅन्डी किंवा तुम्ही याला avlyachi pachak goliसुद्धा म्हणू शकता. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चटपटीत आवळा कॅन्डी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो आवळे घेतलेत. तर जर तुम्हाला जास्त प्रमाणात आवळा कॅन्डी बनवायची असेल तर तुम्ही इथे याचे प्रमाणसुद्धा वाढवू शकता. तर आवळे घेताना आपल्याला अशा पद्धतीचे मध्यम आकाराचे घ्यायचे आहेत आणि यावरती अजिबात डाग असता कामा नये. तर आता आवळे मी इथे स्वच्छ धुवून घेतलेत. आता एका कुकरमध्ये आपल्याला हे आवळे घालायचे आहेत आणि आवळे बुडून वर येईल इतकं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याला झाकण लावून आपण कुकरच्या मध्यम गॅसवरती 2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कुकरच्या 2 शिट्या काढून घेतलेल्या आहेत. आवळे जे आहेत ते हलकेसे मऊ झालेत. तर आवळे शिजलेत की नाही ते कसं ओळखायचं, यावरची साल देखील वेगळी होत चालले आणि हे जे आवळे आहेत ते शिजल्यानंतर जसं फूल उमलतं ना त्या पद्धतीने याच्या पाकळ्या उमलल्या जातात. तर आता हे जे आवळे आहेत ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामधलं आपल्याला बिया बाजूला काढून घ्यायचे आहेत. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीची भरपूर प्रमाणात मात्रा असते, त्यामुळे केसांसाठी, डोळ्यांसाठी आवळ्याचे भरपूर असे फायदे आहेत. आवळ्यामध्ये जे पोषक घटक आहेत त्यामुळे शरीरामध्ये जे अतिरिक्त चरबी असते ती कमी होण्यास देखील मदत होते. आणि आवळ्याचा जर रोज तुम्ही ज्यूस पिला ना तर ॲसिडिटीचा त्रास कमी होतो, जळजळ कमी होते. त्यामुळे आपण जे आवळे शिजवून घेतलेलं जे पाणी होतं ना ते देखील अजिबात टाकून नाही द्यायचं. ते जर तुम्ही पिलं तर ॲसिडिटीचा जर त्रास होत असेल तर तो कमी होतो. तर इथे मी आवळ्याच्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि याच्या फोडी करून घेतल्यात. तर इथे बघा, ह्या ज्या बिया आहेत ना ह्यासुद्धा आपल्याला अजिबात टाकून द्यायच्या नाहीत. उन्हामध्ये 4 ते 5 दिवस कडक अशा वाळवून घ्यायच्या आणि याची पावडर करून गरम पाण्यामध्ये जर तुम्ही टाकून पिलं ना तर वजन कमी होण्यास देखील तुमचं मदत होते. त्यामुळे ह्या बियासुद्धा अजिबात नाही टाकायच्या. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ज्या आवळ्याच्या फोडी करून घेतल्यात त्या घालूया. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 1 इंच आलं घालायचं आहे.
तर आता याला झाकण लावून आपण याची बारीकशी अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा. जर तुम्ही पाणी घालून पेस्ट बनवली तर आपलं जे हे मिश्रण आहे ते शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर इथे बघा आवळ्याची मी पेस्ट बनवून घेतले. बाकीचे ज्या आवळ्याच्या फोडी राहिल्यात ना त्या देखील आपण अशाच पाणी न घालता बारीक करून घ्यायचे. तर आता एका कढईमध्ये आपल्याला जे आपण आवळ्याची पेस्ट तयार करून घेतले ती घालायचे. गॅस अगदी लो टू मिडियम ठेवायचा. गॅस जर तुम्ही मोठा केला तर हे खाली जळण्याची सुद्धा शक्यता असते. तर आता यामध्ये आपल्याला 250 ग्रॅम इतकी साखर घालायची. साखर कशी घ्यायची, जेवढे आपण आवळे घेतले तेवढीच आपल्याला साखर घ्यायचे. म्हणजे इथे मी पाव किलो आवळे घेतलेले, त्यासाठी आपल्याला पाव किलो साखर घ्यायचे. साखरेऐवजी इथे तुम्ही पाव किलो गूळसुद्धा घेऊ शकता. तर आता लो मिडियम गॅसवरती आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, हे शिजवून घ्यायचं आहे. जसजसं आपण हे मिक्स करत जाऊ तसतसं साखरेचं पाणी होऊ लागले आणि हे मिश्रण जे आहे ते पातळसर होऊ लागले. तर एक 2 ते 3 मिनटं मी हे थोडंसं शिजवून घेतले. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये इथे मी अर्धा चमचा काळी मिरी पूड, अर्धा चमचा काळं मीठ, त्याचबरोबर अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड घालूया. अगदी चिमूटभर हिंग घालायचं. त्याचसोबत याला चटपटीत टेस्ट येण्यासाठी इथे मी अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ किंवा अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालायचं आहे. तर आता हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. आवळ्यामध्ये थोडासा आंबटपणा, तुरटपणा असतो, त्यामुळे जर तुम्ही अशीच आवळा कॅन्डी खाल्ली ना सर्दी खोकल्याचा त्रास होऊ शकतो. मग जर असं आवळा कॅन्डीमध्ये काळी मिरी पूड, जिरे पूड किंवा असं काळं मीठ घातलं ना त्याची चव देखील वाढते आणि आपल्या घशाला आराम देखील मिळतो.
तर इथे बघा
3 ते 4 मिनटं झालेले आहेत. जसजसं आपण हे हलवत जाऊ तसं हे थोडंसं घट्टसर होत चाललंय. तर आता आवळा कॅन्डी बनवतोय आणि आवळा कॅन्डीसारखं टेक्स्चर येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर एका वाटीमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा इतकं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. त्याचबरोबर जेवढं कॉर्नफ्लॉवर घेतलं तेवढंच म्हणजे 1 ते 1.5 चमचाच इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि आता याची एक छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर असं कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आवळा कॅन्डीमध्ये घातली ना आवळा कॅन्डी छान अशी जमते आणि मस्त त्याचं टेक्स्चर येतं. तुम्ही अगदीच नाही घातलं ना तरी देखील चालेल. तर हे बघा अगदी मस्त अशी ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आपली तयार झालेली आहे. तर आता आपण हे मिश्रण देखील बघूया. तर इथे बघा एकूण एक 5 ते 6 मिनटं झालेले आहेत आणि हे थोडंसं पहिल्यापेक्षा अजून घट्ट झालं आहे. तर आता यामध्ये आपल्याला 2 चमचे लिंबाचा रस घालायचा आहे. तर आवळा कॅन्डी थोडीशी चटपटीत होते लिंबाच्या रसामुळे, त्यामुळे जरूर घाला. तर हे पुन्हा एकदा आपण व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊ आणि जे आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार करून घेतलेली तीसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आणि हे देखील एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर कॉर्नफ्लॉवरची पेस्ट जेव्हा आपण या मिश्रणामध्ये घालतो तेव्हा ते पटकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, नाही तर त्याच्या गुठळ्यासुद्धा होऊ शकतात. तर इथे बघा, कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घातल्यामुळे याला छान असा एकसंधपणा आलेला आहे. तर आता आपल्या जी कॅन्डी आहे त्याला छान अशी चकाकी येण्यासाठी इथे मी फक्त 1 छोटा चमचा साजूक तूप घालते, त्यामुळे कॅन्डीची चव देखील वाढेल आणि मस्त अशी याला चकाकी देखील येईल. तर एकूण 8 ते 9 मिनटं झालेले आहेत. आता तुम्ही हे मिश्रण बघू शकता, कढईपासून हलकंसं वेगळं होत चाललंय आणि याचा गोळा तयार होऊ लागलाय. याचाच अर्थ आपलं जे मिश्रण आहे ते कॅन्डीसाठी अगदी परफेक्ट आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे जे आवळ्याचं मिश्रण होतं ते मी एका ताटामध्ये काढून घेतले आणि एक तासभर हे थंड होण्यासाठी ठेवलेलं, पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आता याच्या आपल्याला छोट्या छोट्या गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक गोळी तयार करून घेतले. ही जी आवळा कॅन्डी आहे किंवा पाचक गोळी आहे आवळ्याची, अजून सुंदर दिसण्यासाठी इथे मी थोडीशी पिठी साखर घेतले आणि यामध्ये आपल्याला ही जी गोळी आहे ती छान अशी कोट करून घ्यायची. बघा दिसते की नाही मस्त अशी चटपटीत आवळा कॅन्डी किंवा avlyachi pachak goli. तर इथे आपली ही एक आवळा गोळी तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या गोळ्या तयार करून घ्यायच्या किंवा आवळा कॅन्डी तयार करून घ्यायचे. जर तुम्हाला अशी आवळ्याची गोळी बनवायची नसेल तर काय करायचं, तर हे जे मिश्रण आहे ते एका ताटाला तूप लावून घ्यायचं आणि त्यावरती हे मिश्रण घालायचं आणि जशा आपण वड्या बनवतो ना त्या पद्धतीने अगदी छोट्या छोट्या याच्या वड्या जरी कट केल्या ना थंड झाल्यानंतर तरी देखील ही मस्त लागते. तर इथे आपली मस्त चटपटीत आणि चविष्ट अशी आवळ्याची गोळी किंवा आवळ्याची कॅन्डी तयार झालेली आहे. काय मस्त दिसतंय, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं गेले, कधी एकदा खाते असं झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी चटपटीत आवळा कॅन्डी एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.